आजचा माझा प्रवास होता दादर ते चर्चगेट लोकल ट्रेनमधला. माझा प्रवास हा नेहमी लेडीज डब्यामध्ये असतो, पण आज माझा मामा बरोबर होता, त्यामुळे आम्ही जेंट्स डब्यात चढलो होतो. जेंट्स डब्यात प्रचंड गर्दी होती, पण मी एक नेहमी अनुभव घेते, जेव्हा मी लेडीज डब्यामधून प्रवास करते त्यावेळेला लेडीज नुसत्या सीटसाठी भांडत असतात, पण जेव्हा मी जेंट्स डब्यातून प्रवास करत असते तेव्हा खरंच चांगला अनुभव येतो मला. आणि असाच अनुभव आजही आला. मध्यम वयाचे एक गृहस्थ, त्यांनी आपली सीट मला दिली. त्यांना मी नको नको म्हणत होते, तरीही त्यांनी मला ती सीट दिली बसायला. आणि पुरुष डब्यात कधीही आवाज येत नाही सीटसाठी भांडल्याचा. आपण नेहमी पुरुषांना नावं ठेवतो, पण सर्वच पुरुष तसे नसतात. कधी कधी लेडीजला दया येत नाही, पण पुरुषांना मात्र दया येते आणि हा माझा अनुभव नेहमीच असतो. पुरुष डब्यात जेव्हा एखादी लेडी असते तेव्हा पाठून आवाज देखील येतो नकळत, लेडीज आहे, धक्काबुक्की करू नका, एवढी काळजी घेतात.